व्यक्तिमत्वांचं पूजन मजा असे करण्याचा तुम्ही सर्वतरी म्हणायचे डोळे याबद्दल काय म्हणून आभार व्यक्त करतो वंदन करत होतो कारण फार खोर आहे व्यक्तिमत्व कदाचित मला हे माहीत नव्हतं माझं अज्ञान होतं म्हणून देवानी संधी मला दिली का तो तो की काय असं आव्हान मी जे काय वाचलं कारखान्याची माहिती आणि आता जे काय वाचना म्हणून ऐकतोय ते म्हणाले तसं खरंच की एक दिवस किंवा काही तास या सगळ्या गोष्टी गोष्टींचं स्मरण करायला किंवा त्यावर बोलायला थोडीशी माहिती मी त्यांचं पूजन करणं म्हणजे काय म्हणतो तसं दिव्याने तेजाची आरती केल्यासारखं वाटतं मला हे पूजन नसून माझा सन्मान आहे माझ्या हस्ते त्यांचं पूजन करणं हा माझा सन्मान हे समजतो माझी लायकी नसताना माझी माझं वय नसताना माझा अधिकार नसताना तुम्ही त्या योग्य मला समजलं आणि मला माझ्या हस्ते त्यांचं पूजन करत अशीच बोलतो काहीतरी तसा संकेत असावा की मला पण एक देवानी टाकली म्हणून की जरा बघ काय काय केलं लोकांनी ते अशी काहीतरी झाले मी म्हणजे काय वाचलं सत्यशील शेतकऱ्यांबद्दल त्यांनी केलेल्या मदतीबद्दल बिंदांच्या चार वेळी आठवल्या की देणारा देत जावे घेणारा घेत जावे घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे असं म्हणतात बऱ्याच ठिकाणी ते हात घेतले दिसत नाही आणि ते सगळं रासायला जातं किंवा तेवढं राहतं किंवा त्यांच्या वेळ जात दादांनी ते खरंच त्या कवितेप्रमाणे करून दाखवलं त्यांनी देणाऱ्याचे हात घेतले ते वाढवले आणि त्यांचा जो उद्देश होता तो अजून जास्त त्याला विस्तार केला त्याबद्दल मी त्यांचं मनापूर्व अभिनंदन करतो त्यांच्या पर्सनॅलिटी म्हणून पण बघायचं खूप घेण्यासारखं वाटतं मी जेव्हापासून फोटो बघतो त्या म्हटलं हे छान आहे पर्सनॅलिटी जसं कुठेतरी मला कॅरेक्टर करायला आवडेल पण त्याच वेळी त्यांच्या ती नम्रता पण मला दिसून आली या दोन्हीचा संयोग असणं हे फार रेअर असतं हे तुमच्यामध्ये आहे खूप छान वाटत इतक्या संख्येने अशी छान पांढऱ्या कपड्यात आलेली माणसं आणि शहरात बघायला मिळत नाही आम्ही इतके छान वाटायचं गोप्या पांढरे पात्र छान समाधान मला थोडी माझे प्रेक्षक आहेत प्रेक्षकांची डायरेक्ट भेटता येत नाही नाटकाला भेटतो आम्ही पण सिरियलच्या माध्यमातून भेटता येत नाही त्याबद्दलही मला खूप भर वाटले माझ्या प्रेक्षकांना मला प्रत्यक्ष भेटता येईल त्यांना मला बघता येईल मला त्यांना बघता येईल मला नेहमी अशी वेळ लागलेली माणसं असतात चांगला वेळ आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनात जी काहीतरी चांगलं व्हावं असं वेळ घेऊन मी जे काही सहकार करणारी माणसं तर सहकार्याचा उद्धार करणारी माणसं जी आहेत खूप आयदर्श हे त्यांच्याबद्दल नेहमी मला उदूर वाटतो की तो जो काही प्रेमाचा झरा त्यांच्या हृदयात असतो तो मग म्हणतात तसं मी घेता घेता एक दिवस देणारा चेहात घेणार तसा आपल्याला आपल्या हृदयात पण तो तयार करावा लागतो तो जो प्रेमाचा झरा आहे तो, तो होता म्हणून आज प्रत्येक जण प्रेम त्यांची स्तुती करताय आणि आभार मानताय त्यांचं की आयुष्य कोण किंवा खऱ्या अर्थ हिंसाच्या साखरे ते त्यामुळे शक्य झालं हे जे प्रेम आहे असं म्हणतात की काकाच्या सा शिरवाडकर किंवा शिरवाड संस्कृतीचा सारां आपली जी संस्कृती आहे त्याचा सारांश काढला तो इतिहासाचा निष्कर्ष आपला जो इतिहास आहे त्याचा जो निष्कर्ष काढला तो आणि माणसाच्या अद्विदयाची म्हणजे प्रगतीची आशा जर काय असेल तर ती एकमेव प्रेम प्रेम संस्कृतीचा सारांश इतिहासाचा निष्कर्ष आणि माणसाच्या आत्मोर्दयाची आशा आहे ते प्रेमालीच सगळं होतं ते प्रेमानेच त्यांनी केलं ते प्रेम आत्तापर्यंत पाजरत आलं तो जरा यांच्याही ठिकाणी आहेत म्हणूनच ते एक्सपान्शन झालं आणि ते म्हणूनच सगळं आता तुम्ही इतक्या प्रेम पाहून या सगळ्या तुम्ही मला सहभागी करून घेत हे खरं तर माझं भाग्याचं समजतो होईल कारण माझी खरंच या क्षेत्राशी शेतीशी साखरेशी फक्त संबंध आहे ते आता थोडासा डायबिटीस आल्यामुळे कमी झाले पण खरच माझा या ग्रामीण जीवनाशी तिथल्या गरजांशी तिथल्या या अडचणींशी संबंध नाही तरी सुद्धा केवळ मी करतो पॉप्युलर आहे थोडासा इथं नाही खरंच तरी <laughs> सुद्धा बोलवल त्याबद्दल आभार मानतो दीपस्तंभामध्ये जशी क्षमता असते आजूबाजूच्या जहाजांना दिशा दाखवायची तसे हे दीपस्तंभ त्यांनी ती दिशा दाखवली एका दिशेनं तुम्ही चाललात आणि हे इथपर्यंत आणलं त्याबद्दल त्यांना पुन्हा वंदन करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो कधी काही लागलं माझ्या क्षेत्रातलं माझ्याकडे जगून माझा मी देईन त्यांना देण्यात मला आनंद वाटेल परत एकदा माझ्या खऱ्या खऱ्या प्रेक्षकांचे सुद्धा आभार मानतो की तुम्ही इथे माझं स्वागत केलं माझा सन्मान केला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आज या ठिकाणी माननीय स्वर्गीय माजी खासदार संस्थापूक चेअरमन शेख आणि हिराबाई दोघांच्या स्फूर्ती देण्याच्या निमित्तानं ज्यांचं आपण मनोगत ऐकलं भाषण ऐकलं अगदी थोड्याशा शब्दात व्हायनं अतिशय चांगल्या पद्धतीनं तर प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोचन या पद्धतीनं जे आजचे प्रमुख पाहुणे नाभले त्यांनी खूप सगळ्यांनी आपल्यासमोर वास्तव मांडलं असून त्यांच्या बरोबर आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या कुटुंबातील लोक त्याचबरोबर देणके असतील सर्वच मान्यवर मग आमचे सरपंच बोलल्याप्रमाणे एक नाव घेतो एक नाव चुकत त्या पद्धतीने आपण सर्वच कोरोना मोनाच्या त्यांच्या मान्यवर आपल्या सर्वांचं स्वागत करून आभार मानत असताना कारण वास्तविक मग अशी दादाने सांगितले तर विरणार करायच्या ह्या वर्षाचा गणित हंगाम थोडासा लांबला आणि वगैरे महाराष्ट्रभर त्याची चर्चा होती पण चर्चा एक चांगल्या पद्धतीची होती का गादी सत्यशील जाधव तुमचा सगळ्यांचा विश्वास आणि शेतकरी म्हणून पुढचा तर कितीही काही झालं तरी तुम्ही दादाच्या शब्दावर थांबलात जोपर्यंत गणित हंगाम संपन्न झाला तोपर्यंत आपण सगळ्या जण शांततेने थांबला था। नावाची विकणारा ना शेतकरी अख्या महाराष्ट्रात सयमी शांत हुशार आणि शिस्तमध्ये पद्धतीनं आपला सगळ्यांचा नाममोल्लेख झाला आज बाबांनी जो आदर्श घालून दिला आणि अण्णांची शिस्त या दोन्हीचा मेळ घालून दादा आपल्या समोर काम करतात तर असे दादांच्या संचालक मंडळात आमच्यासारखे आधी तार दादा गोव्यात बराच काम केला असता तरी गोव्याची वटसाहेब आपण सांगितल्या हो पद्धतीनं सगळ्यांना समोरून घेणं सगळ्यांबरोबर शांततेनं संयमाने चर्चा करणं बरोबर घेणं हे दादांची ख्याती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना सर्व पत्रकार मित्र असते सर्व विविध गावचे सरपंच सोसायटीचे चेअरमन तालुक्यातले सर्व अधिकारी पदाधिकारी आपण सर्वांना मोठ्या संख्येनं सर्व पत्रकार मित्र असतील बंधू होईल आपल्या सर्वांचा आभार मानतो